नमस्कार मित्रांनो, आज आपण 13वा पाठ बघूया, प्राथमिक व्यवसाय. मानव आपल्या विविध गरजा भागवून जीवन समृद्ध करण्याचा प्रयत्न करतो. त्यासाठी तो वेगवेगळी कामे करतो, त्यांनाच व्यवसाय असे म्हणतात. हे लक्षात घ्या, व्यवसाय आपल्यासाठी महत्त्वाचा आहे. व्यवसाय म्हणजे काय, तर मानव आपल्या विविध गरजा भागवून जीवन समृद्ध करण्याचा प्रयत्न करतो, त्यासाठी तो वेगवेगळी कामे करतो, त्यांनाच व्यवसाय असे म्हणतात. इयत्ता 7वीमध्ये आपण मानवी व्यवसायाची प्राथमिक माहिती मिळवली आहे. या व पुढील पाठात आपण या व्यवसायाबद्दल अधिक माहिती मिळवणार आहोत. प्राथमिक व्यवसाय बघूया. नैसर्गिक साधन संपत्तीवर आधारलेल्या व्यवसायांना प्राथमिक व्यवसाय असे म्हणतात. हे लक्षात घ्या, नैसर्गिक साधन संपत्तीवर आधारलेल्या व्यवसायांना प्राथमिक व्यवसाय असे म्हणतात. शिकार, अन्न संकलन, वनोत्पादन संकलन, पशुपालन, मासेमारी, शेती, खाणकाम इत्यादी प्राथमिक व्यवसाय आहे. वाढत्या लोकसंख्येची मागणी पूर्ण करता यावी, मनुष्यबळाला यंत्राचा पर्याय मिळावा इत्यादीसाठी प्राथमिक व्यवसायात यांत्रिकीकरणाला सुरुवात झाली. या ठिकाणी बघा, प्राथमिक व्यवसायात यांत्रिकीकरणाची सुरुवात का झाली? कारण वाढत्या लोकसंख्येची मागणी पूर्ण करता यावी, मनुष्यबळाला यंत्राचा पर्याय मिळावा इत्यादीसाठी प्राथमिक व्यवसायात यांत्रिकीकरणाला सुरुवात झाली. प्राथमिक व्यवसायांना लागणारी नैसर्गिक साधन संपत्ती, त्यावर परिणाम करणारे घटक व नैसर्गिक आपत्तीचा या व्यवसायावर होणारा परिणाम यांची माहिती खालील तक्त्यामध्ये दिली आहे. त्याचा अभ्यास आपण करूया. प्राथमिक व्यवसाय बघूया. शेती, पशुपालन, मासेमारी, खाणकाम इत्यादीबद्दल काही माहिती दिली आहे आपल्याला, ती बघूया. आपल्याला एवढीही माहिती महत्त्वाची नाही, यामधले काही 4 पॉईंट्स महत्त्वाचे आहे, पण ही माहिती आपल्याला स्टेट बोर्डमध्ये दिली आहे म्हणून ही माहिती समजून घेऊया आपण. आपल्याला आपले प्रश्न सोडवण्यासाठी कामी पडणार. शेती या प्राथमिक व्यवसायास आवश्यक नैसर्गिक साधन संपत्ती बघूया. जमीन, मृदा, उष्णता, सूर्यप्रकाश, पाणी. शेतीवर नैसर्गिक परिणाम करणारे घटक बघूया. हे आपल्या एक्झामच्या दृष्टीने महत्त्वाचे आहे. असे प्रश्न विचारले जाते आपल्याला. शेतीवर नैसर्गिक परिणाम करणारे घटक कोणते? जमिनीचा उतार, मृदेची गुणवत्ता, अनुकूल हवामान, पर्जन्याचा नियमितपणा, हे लक्षात घ्या. शेतीवर मानवनिर्मित परिणाम करणारे घटक कोणते? या प्रकारे आपल्याला आयोग फसवू शकतो की शेतीवर नैसर्गिक परिणाम करणारे घटक कोणते आणि शेतीवर मानवनिर्मित परिणाम करणारे घटक, म्हणून लक्षात राहू द्या हे. मानवनिर्मित परिणाम कोणते? बी बियाणे, सेंद्रिय व रासायनिक खते, कीटकनाशके, अवजारे, जलसिंचनाच्या सोयी, हे दोनही अतिशय महत्त्वाचं ठरेल आपल्यासाठी, लक्षात घ्या. शेतीवरील नैसर्गिक आपत्ती व परिणाम बघूया. वादळ, अतिवृष्टी, पूर यामुळे जमिनीची धूप, हे लक्षात राहू द्या. जमिनीची धूप हे आपल्याला PYQ मध्ये खूपदा दिसून येते, म्हणून हा शब्द लक्षात राहू द्या. वादळ, अतिवृष्टी यामुळे जमिनीची धूप होते, हा महत्त्वाचा ठरेल आपल्याला. पिकाचा नाश, दुष्काळ, टोळधाड, बुरशी, कीटक, हे टोळ हा सुद्धा लक्षात राहू द्या, हा आपल्या न्यूजमध्ये राहतो.
काही वर्षाआधी टोळधाड हा शब्द न्यूजमध्ये होता, म्हणून हा शब्द लक्षात राहू द्या. टोळ म्हणजे काय, तर छोटे छोटे घोडे असते ते ग्रीन कलरचे बघा, त्याला टोळधाड म्हणतात. हे यामुळे पिकाची हानी, पिकाचा नाश होतो. पशुपालन बघूया आपण. पशुपालनाला लागणारी आवश्यक नैसर्गिक साधन संपत्ती दिली आहे बघा. जमीन, वनस्पती, पशु, उष्णता, पाणी, सूर्यप्रकाश. पशुपालनावर नैसर्गिक परिणाम करणारे घटक बघूया. चाऱ्याची उपलब्धता, झाडपाला, अनुकूल हवामान. पशुपालनाला सुद्धा अनुकूल हवामान लागते हे लक्षात घ्या. पशुपालनावर मानवनिर्मित परिणाम करणारे घटक बघूया. जनावरांच्या प्रजाती व वैद्यकीय उपचाराच्या सुविधा. नैसर्गिक आपत्ती व परिणाम बघूया. पूर, उष्णतेची लाट, थंडीची लाट. बघा उष्णतेची लाट ऐकली आहे आपण, थंडीची लाट, दुष्काळ, साथीचे रोग यामुळे जनावरांचा मृत्यू देखील होतो. मासेमारी बघूया. मासेमारी आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे, कारण यावर आयोगाने प्रश्न विचारले आहे. बघूया मासेमारी या व्यवसायाला आवश्यक लागणारी नैसर्गिक साधन संपत्ती कोणती? सागरी वनस्पती, पाणी, जलीय जैवविविधता, सागर तटरचना. मासेमारीवर नैसर्गिक परिणाम करणारे घटक बघूया. विस्तीर्ण भूखंड मंच, थंड उष्ण प्रवाहाचा संगम हे अतिशय महत्त्वाचं आहे. या ठिकाणी जास्त मासे दिसणार, थंड उष्ण प्रवाहाचा संगम. प्लवकांची वाढ हे माशांचे खाद्य आहे, हे लक्षातच राहू द्या. बघूया मासेमारीला मानवनिर्मित परिणाम करणारे घटक. बोटी, जाळी, शीतगृह, प्रक्रिया केंद्र इत्यादी. नैसर्गिक आपत्ती व परिणाम बघूया. चक्रीवादळे, सुनामी लाटा यामुळे जीवित व वित्तहानी होणे. खाणकाम बघूया. खाणकामाला लागणारी आवश्यक नैसर्गिक साधन संपत्ती कोणती? तर भूरचना व खनिजे. खाणकामावर नैसर्गिक परिणाम करणारे घटक कोणते? खनिजांचे प्रमाण व त्यांची गुणवत्ता. खाणकामावर मानवनिर्मित परिणाम करणारे घटक बघूया. तंत्रज्ञान, यंत्रसामग्री, वाहतुकीच्या सोयी, मजूर, भांडवल. खाणकामावर नैसर्गिक आपत्ती व परिणाम कोणते होते ते बघूया. भूजल खाणी झिरपून खाणीचे छत कोसळणे, आग लागणे यामुळे जीवित व वित्तहानी होणे, खाण बंद पडणे, बेकारी. हा चार्ट इथेच संपतो. बघा यामधून तुम्हाला फक्त नैसर्गिक परिणाम करणारे घटक बघायचा आहे शेतीवर, आणि शेतीवर मानवनिर्मित परिणाम करणारे घटक लक्षात ठेवायचा आहे आणि नैसर्गिक आपत्ती व परिणाम हे लक्षात घ्या. वादळ, अतिवृष्टी, पूर यामुळे जमिनीची धूप होते हे लक्षात राहू द्या आणि टोळधाड यामुळे पिकाची हानी होते हे लक्षात राहू द्या. आणि हे एक मासेमारी, विस्तीर्ण भूखंड मंच, उष्ण थंड प्रवाहाचा संगम आणि प्लवकांची वाढ हे लक्षात राहू द्या. आपल्याला यावर प्रश्न विचारला जाऊ शकते म्हणून हे लक्षात राहू द्या.
शेती बघूया. मानवाच्या उदरनिर्वाहाच्या दृष्टीने या व्यवसायाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. साऱ्या मानवजातीची अन्नाची गरज या व्यवसायातून भागवली जाते. शिवाय इतर अनेक उद्योगांना हा व्यवसाय कच्चा माल पुरवतो. म्हणून शेती व्यवसायाचे स्वरूप सर्वव्यापी आहे. शेतांचा आकार, शेती करण्याच्या पद्धती, पिके, शेतीचा उद्देश इत्यादी गोष्टीवरून शेतीचे अनेक प्रकार होतात. त्यापैकी पुढील प्रकाराची माहिती आपण घेणार आहोत. सखोल शेती, विस्तृत शेती, मळ्यांची शेती. यापैकी सखोल शेती बघूया. ज्या भागात लोकवस्ती दाट असते पण लागवड योग्य जमिनीची कमतरता असते तेथे लहान आकाराच्या जमिनीत जास्तीत जास्त उत्पादन घेण्याचा प्रयत्न केला जातो. अशा शेतीस सखोल शेती असे म्हणतात. उत्पादन वाढीसाठी संकरित बी बियाणे, रासायनिक खते, कीटकनाशके, जलसिंचनाच्या सोयी यांचा जास्तीत जास्त उपयोग केला जातो. शेतीचा लहान आकार, मर्यादित यांत्रिकीकरण, मनुष्य व पशुबळाचा जास्तीत जास्त वापर, विविध पिकांचे केवळ निर्वाहासाठी उत्पादन घेण्याची गरज ही सखोल शेतीची वैशिष्ट्य आहे. भारतासह अनेक दक्षिण आशिया देशामध्ये अशी शेती अनेक शतकापासून केली जाते. विस्तृत शेती बघूया. ज्या प्रदेशात लोकसंख्या विरळ असते व एका मालकाकडे असणाऱ्या शेतजमिनीचे आकारमान हजारो हेक्टर असते तेथे विस्तृत शेती केली जाते. ही शेती विस्तीर्ण सखल मैदानी भागात पसरलेली असल्याने कृषी यंत्राचा वापर विविध कामासाठी करता येतो. यात प्रामुख्याने गव्याचे व मक्याचे उत्पादन घेतले जाते. बरेचसे उत्पादन बाजारपेठेत विक्रीसाठी पाठवले जाते, म्हणून या शेतीला व्यापारी धान्य शेती असेही म्हणतात. बघा, व्यापारी धान्य शेती कोणत्या शेतीला म्हणतात? तर विस्तृत शेतीला व्यापारी धान्य शेती म्हणतात. आधुनिक तंत्राचा कमाल वापर, मनुष्यबळाचा किमान वापर. कमाल म्हणजे जास्त आणि किमान म्हणजे कमी. आधुनिक तंत्राचा कमाल वापर, मनुष्यबळाचा किमान वापर, मोठ्या प्रमाणात भांडवलीची गुंतवणूक, एकाच प्रकारचे मोठ्या प्रमाणावर व विस्तीर्ण क्षेत्रात घेतले जाणारे पीक ही या शेतीची वैशिष्ट्य म्हणता येईल. भारतामध्ये विस्तृत शेती आढळत नाही हे लक्षात राहू द्या. भारतामध्ये विस्तृत शेती आढळत नाही, परंतु अमेरिकेची संयुक्त संस्थाने, कॅनडा, रशिया यासारख्या देशात या प्रकारची शेती केली जाते. मळ्याची शेती बघूया. ही शेती आशियाई किंवा आफ्रिकी देशात आढळत असली तरी तिची सुरुवात युरोपियन वसाहत्यांनी केली. त्यांना लागणाऱ्या चहा, कॉफी, कोको यासारख्या पेयासाठी तसेच उद्योगासाठी लागणारे रबर इत्यादी कच्चा माल हक्काने व हमखास मिळावा म्हणून कंपन्या स्थापून अशी शेती सुरू केली. या ठिकाणी बघा, अशी शेती का सुरू केली? कारण कच्चा माल हक्काने व हमखास मिळावा म्हणून. या प्रकारात रबर, चहा, कॉफी, फळे, नारळ यासारख्या एकाच प्रकारचे पीक वर्षानुवर्ष विस्तृत जमिनीवर घेतले जाते. ही शेती शास्त्रोक्त पद्धतीने व व्यापारी तत्वावर केली जाते. शेतीचा विस्तृत आकार, कुशल व अकुशल मजुरांची आवश्यकता, मोठ्या भांडवलाची गरज इत्यादी या शेतीची वैशिष्ट्ये आहेत. बहुतेक मळ्यांच्या शेतीमध्ये लागवड केलेल्या वनस्पतीपासून अनेक वर्षापर्यंत उत्पादन घेतले जाते. भारतात आसाम, केरळ, कर्नाटक, जम्मू काश्मीर, हिमाचल प्रदेश या राज्यामध्ये मळ्याची शेती केली जाते. या ठिकाणी प्रमुख शेतीचे प्रकार दिलेले आहे बघा.
सखोल शेती, विस्तृत शेती, मळ्याची शेती. सखोल शेती कोणत्या भागात केली जाते? ज्या भागात लोकसंख्या दाट आहे, लागवडीची जमिनीची कमतरता आहे, ते लहान जमिनीच्या तुकड्यावर जास्तीत जास्त उत्पादन घेण्याचा प्रयत्न केला जातो, ते शेतीस सखोल शेती म्हणतात. या ठिकाणी बघा, आपला भारत, चीन या ठिकाणी जास्त लोकसंख्या आहे आणि जमिनीची कमतरता आहे, तर या ठिकाणी सखोल शेती केली जाते. विस्तृत शेती कुठे आहे बघा, या ठिकाणी आहे, येथे आहे, येथे युरोपमध्ये. आणि मळ्याची शेती हे वाईट दाखवलं आहे, ते मळ्याच्या शेतीचे भाग आहे. समोर बघूया, पशुपालन बघूया. ओझी वाहण्यासाठी शेतीची व इतर कामे करण्यासाठी प्राण्यांचा उपयोग केला जातो. तसेच पशुपासून दूध, अंडी, मांस, कातडी इत्यादी गोष्टी मिळतात. म्हणून गाई, बैल, म्हशी, घोडे, कोंबड्या, डुक्कर इत्यादी पशूंचे पालन केले जाते. पशुपालन हा एक पूरक व्यवसाय आहे. तो बघूया आपण. हा व्यवसाय शेती व्यवसायाला पूरक आहे, कारण शेतीतील कामासाठी लागणारी प्राणी ऊर्जा यातून मिळते. शेतकऱ्यांची आर्थिक गरज काही प्रमाणात भागवली जाते. प्राण्यांपासून शेतीसाठी उपयुक्त असे खत मिळते. शेती उत्पादनातून पशूंना आवश्यक असलेल्या गवत व चाऱ्यांची गरज भागवली जाते. शहरी भागातील लोकांची दूध व दुग्धजन्य पदार्थाची गरज भागवण्यासाठी महाराष्ट्रातील चाळीसगाव, वारणानगर, मुंबई, गुजरातमधील आनंद येथे मोठ्या प्रमाणावर सहकारी पद्धतीने पशुपालन व दुग्ध व्यवसाय सुरू झाला. यातूनच पुढे भारतामध्ये दूध महापूर या योजनेद्वारा दूध उत्पादनास चालना मिळाली. पशुपालन मुख्य व्यवसाय बघूया. काही लोक पशुपालनच करतात, त्यांचा तो मुख्य व्यवसाय झाला, ते बघूया आपण. भारतातील काही जमातींचा पशुपालन हा मुख्य व्यवसाय आहे. उदाहरणार्थ महाराष्ट्रातील धनगर, कर्नाटकातील तोडा, जम्मू काश्मीरमधील बकरवाल व सौराष्ट्रामधील गोपाळ हे आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचं आहे. हे जोड्या लावामध्ये आपल्याला विचारलं आहे, लक्षातच ठेवा. धनगर जमात कुठची आहे? महाराष्ट्रातील. तोडा कर्नाटकामधली आहे, तर बकरवाल जम्मू काश्मीरमधील आहे आणि गोपाळ सौराष्ट्रामधील आहे. हे लक्षातच राहू द्या, आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचं आहे. समोर बघूया. जगात उत्तर अमेरिकेतील प्रेरी, दक्षिण अमेरिकेतील पंपास, दक्षिण आफ्रिकेतील वेल्ड, ऑस्ट्रेलियातील डाउन्स अशा समशीतोष्ण गवताळ कुरणाच्या प्रदेशात व्यापारी तत्वावर पशुपालन केले जाते. आकृती 13.3 पहा. यामुळे दूध, दुग्धजन्य पदार्थ, मांस यांचे भरपूर उत्पादन होते व राष्ट्रीय उत्पादनात भर पडते. या ठिकाणी बघा, समशीतोष्ण गवताळ कुरणाचे प्रदेश दिले आहे. प्रेरी हा समशीतोष्ण गवताळ कुरणाचा प्रदेश आहे. प्रेरी प्रदेश कुठे आहे? उत्तर अमेरिकेतील आहे हा. पंपास हा प्रदेश कुठला आहे? तर दक्षिण अमेरिकेतील आहे. आणि डाउन्स हा ऑस्ट्रेलियातील आहे. वेल्ड हे आफ्रिकेतील आहे. हे सुद्धा लक्षात राहू द्या.
या ठिकाणी बघा, समशीतोष्ण गवताळ प्रदेश दिले आहे. या ठिकाणी बघा, उत्तर अमेरिकामध्ये प्रेयरी हे दिसत नाही आहे. स्टेट बोर्डमधली आकृती आहे म्हणून दिसत नाही आहे. दक्षिण अमेरिकेमध्ये पंपास दिला आहे. इथे दक्षिण आफ्रिकामध्ये वेल्ट गवताळ प्रदेश आणि ऑस्ट्रेलियामध्ये डाउन्स. मासेमारी बघूया. वाढत्या लोकसंख्येमुळे शेती व पशुपालनाबरोबर मासेमारीलाही महत्त्व प्राप्त झाले आहे. माशांमुळे मानवाला अन्न, तेल, खते, औषधे इत्यादी गोष्टी मिळतात. विज्ञान व तंत्रज्ञानामुळे अलीकडे या व्यवसायात बरीच प्रगती झाली आहे. यांत्रिक बोटी, नायलॉनची जाळी यांच्या उपलब्धतेमुळे मत्स्य उत्पादनात वाढ झाली. उपग्रहांद्वारे मत्स्य क्षेत्राचा शोध, जलद वाहतूक सुविधा, शीतगृह, धोक्याची पूर्वसूचना व मत्स्य उत्पादनावर प्रक्रिया करणारे यामध्ये प्रगती होऊन या व्यवसायाचा मोठ्या प्रमाणावर विकास झाला आहे. मासेमारी व्यवसायाचे खाऱ्या पाण्यातील मासेमारी व गोड्या पाण्यातील मासेमारी हे दोन प्रकार केले जातात. खाऱ्या पाण्यातील मासेमारी किनारी प्रदेशात व खुल्या सागरात केली जाते. ती व्यापारी तत्वावर करतात. स्थानिक बाजारपेठांसाठी तसेच निर्यात करण्यासाठी मोठ्या प्रमाणावर मासे पकडले जातात. सागरी मासेमारीत महाराष्ट्र राज्य भारतात अग्रेसर आहे. नदी, तलाव, सरोवरे इत्यादी ठिकाणी गोड्या पाण्यातील मासेमारी चालते. या प्रकारच्या मासेमारीत पश्चिम बंगाल राज्य भारतात अग्रेसर आहे. ही मासेमारी सर्वसाधारणतः स्थानिक स्वरूपाची असते. अलीकडे मत्स्य बीजाद्वारे माशांची कृत्रिमरित्या पैदास केली जाते, त्यास मत्स्यशेती असे म्हणतात. खाणकाम बघूया. हा व्यवसाय खनिज संपत्तीवर अवलंबून आहे. भूगर्भात विविध धातू, अधातू खनिजे असतात, परंतु त्यांचे वितरण सारखे नसते. विशिष्ट ठिकाणी विशिष्ट खनिजे केंद्रित झालेली असतात. जिथे अशी खनिजे पुरेशा प्रमाणात उपलब्ध आहे तेथेच खाणकाम व्यवसाय सुरू करणे फायदेशीर ठरते. म्हणूनच या व्यवसायाला स्थानबद्ध व्यवसाय असे म्हणतात. उदाहरणार्थ झारखंड, गोवा या राज्यात लोहखनिजाचे विस्तृत साठे आहेत, त्यामुळे त्या ठिकाणी खाणकाम व्यवसाय केंद्रित झाला आहे. खाणकाम व्यवसायासाठी खनिजांच्या उपलब्धतेशिवाय मजूर, भांडवल, वाहतूक व्यवस्था यांची आवश्यकता असते. यांत्रिकीकरणामुळे हा व्यवसाय आता अधिक विकसित होऊ लागला आहे. ड्रिलर, क्रशर, केज इत्यादी यंत्राचा उपयोग खाणकामात होतात. मजुरांना खाणी सोडण्यासाठी विजेचे पाळणे वापरतात. हल्ली खाणीत खोलवर वीज पुरवठा व वायू वीजन व्यवस्था केल्याने अपघाताची तीव्रता कमी झाली आहे. तरी सुद्धा छत कोसळणे, खाणीत भूजल शिरणे इत्यादी अपघात घडतात. म्हणून हा व्यवसाय अपघात प्रवण व्यवसाय मानला जातो. खाणकाम व्यवसायाचे पर्यावरणीय दुष्परिणाम बघूया. खाणीतून खनिजे बाहेर काढताना होणारे यंत्राचे आवाज ध्वनी प्रदूषण वाढवतात. खाणकामाच्या वेळी प्रचंड प्रमाणात माती, धूळ परिसरातील हवेत मिसळते, त्यामुळे हवेचे प्रदूषण होते. खाणीतील खनिज साठे संपले की तेथील मजूर स्थलांतरित करतात. खाणीचा परिसर ओसाड प्रदेश बनतो. अशा प्रदेशाचा पुनर्वापर करता येत नाही. उदाहरणार्थ कर्नाटकातील कोलार येथील सोन्याच्या खाणी. हे लक्षात घ्या, कर्नाटकामध्ये कोलार येथे सोन्याच्या खाणी आहे. या ठिकाणी हा पाठ संपतो. आपण यावरचे काही प्रश्न बघूया.
लहान आकाराच्या जमिनीतून जास्तीत जास्त उत्पादन घेण्याच्या शेतीच्या पद्धतीस काय म्हणतात? सखोल शेती म्हणतात. हे चीन आणि भारतामध्ये केली जाते, लक्षात घ्या. झारखंड राज्यात रिकामी जागा खनिजांचे विस्तृत साठे आहे. बघा, झारखंड राज्यामध्ये कोणत्या खनिजाचे विस्तृत साठे आहे? तर लोह खनिजाचे साठे आहे. रिकामी जागा शेतीत प्रामुख्याने गव्हाचे उत्पादन घेतले जाते. कोणत्या शेतीमध्ये प्रामुख्याने गव्हाचे उत्पन्न घेतले जाते? विस्तृत शेतीमध्ये. हा प्रश्न लक्षात घ्या. सखोल शेतीची वैशिष्ट्य सांगा. हे आपल्यासाठी महत्त्वाचं नाही. शेतीचे प्रकार व शेतीची वैशिष्ट्य अत्यंत महत्त्वाचे आहे. सखोल शेती, विस्तृत शेती, मळ्याची शेती. या ठिकाणी बघा, सखोल शेती जमिनीचा लहान आकार, विस्तृत शेती मनुष्यबळाचा कमी वापर, मळ्याची शेती कुशल व अकुशल कामगार. या ठिकाणी हा पाठ संपतो. आजची माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला, म्हणजेच तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लगेच मिळत राहील. Thank you.